तर बघा, तुम्ही बघू शकत आहे मी तेलामध्ये काय तळत आहे. तर हे बघा, छान छान पिटुकली सुंदर अशी गुलाबाची फुलं. तर कदाचितच तुम्ही अशा प्रकारची गुलाबाच्या फुलांची रेसिपी बघितली असेल आजपर्यंत. तर सगळ्यात स्पेशल आणि यूट्यूबवर कधीही न बघितलेली अशी गुलाबाच्या फुलांची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दिवाळीसाठी स्पेशल. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि अगदी पौष्टिक आहे. यामध्ये सा वापरलेलं साहित्य अगदी पौष्टिक वापरलेलं आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही गुलाबाची फुलांची रेसिपी आज आपण तयार करणार आहोत. तर हे बघा किती मस्त सुंदर दिसत आहेत की नाही ही गुलाबाची फुलं. आणि बघून तुम्हाला वाटत असेल ना आता की ही बापरे कशी बनवली आहे ही गुलाबाची फुलं. तर चला मग आता व्हिडिओमध्ये आपण सविस्तर कृती बघूया. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी ब बघण्यासाठी. आणि येत्या लक्ष्मीपूजनाच्या पूजेच्या थाळीमध्ये ठेवण्यासाठी अशी सुंदर आकर्षक गुलाबाची फुलं तुम्ही नक्की बनवा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर हे बघा, इथे मी हा एक कप घेतला आहे, तुम्ही कोणताही कप घ्या आणि याच कपाने सर्व आपल्याला साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर मी इथे दीड कप रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीक जाड कोणताही घेऊ शकता. आणि त्याच कपाने मी इथे घेतलेला आहे अर्धा कप गव्हाचं पीठ. आणि मी इथे टाकत आहे आता थोडीशी वेलची पावडर आणि चिमूटभर यामध्ये मीठ टाकायचं, कारण गोडाच्या पदार्थामध्ये ना थोडं मीठ टाकलं की चव खूप छान येते. त्यानंतर मी याच कपाने टाकत आहे, जेवढं आपण गव्हाचं पीठ घेतलं ना अर्धा कप, त्याच्या पण अर्धा आपण गरम केलेलं तूप घ्यायचं आहे. आणि मी आता हे थोडंसं दूध घेतलेलं आहे. दूध मी थोडं गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे कोमट आहे साधारणतः हे दूध. आता या कोमट दुधामध्ये ना मी थोड्याशा केसरच्या असे पाकळ्या टाकत आहे. म्हणजे कोमट दुधामध्ये ना आपण ह्या हे केसर टाकल्यामुळे हा केसरचा कलर जो आहे ना, पिवळा कलर दुधामध्ये छान असा उतरेल. आता चम्मचने छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा वेळ साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे केसरचा पिवळा कलर छान दुधामध्ये उतरेल. तेव्हापर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर त्यानंतर मी इथे टाकत आहे अर्धा वाटी पिठी साखर. तर पिठी साखर खूप जास्त घ्यायची नाही, आता तुम्हाला खूपच जास्त गोड आवडत असेल ना तर थोडंसं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. पिठी साखर छान मिक्स केली. त्यानंतर हे बघा केसरचा कलर सुद्धा खूप छान असा दुधामध्ये उतरलेला आहे. आता मी दोन छोटे चम्मच यामध्ये दूध टाकलेलं आहे, म्हणजेच केसरचं दूध. आता हे सर्व साहित्य आहे ना छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं.
तर येत्या दिवाळीला तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ही गुलाबाची छान अशी इवली इवली आकर्षक, अ, फुले नक्की तयार करा. हे बघा, हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि माझी सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, जे कोणी माझे, अ, व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांना माझा, अ, माझी रिक्वेस्ट आहे एक, की तुम्ही फराळामध्ये मैद्याचा वापर शक्यतो टाळावा, कारण मैदा आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे. मैद्याऐवजी आपण रवा, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकतो. थोडा खुसखुशीतपणा कमी होईल, पण आपल्या आरोग्यापेक्षा ते जास्त नाही ना, हो की नाही? पटतंय का मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मी इथे आणखी थोडा, अ, दोन छोटे चम्मच हे केसरचं दूध टाकलेलं आहे. आता केसरचं दूध टाकण्याचं कारण यामध्ये असं आहे की, अ, जो कलर आहे ना, तो म्हणजे आपल्या फुलांना छान येतो आणि दुसरी अशी गोष्ट म्हणजे टेस्ट सुद्धा खूप छान येते. तर आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी बेकिंग सोडा वगैरे अजिबात टाकलेला नाही आहे, हं, तुम्ही बघू शकता. तरीसुद्धा आपली जी ही गुलाबाची फुलं आहेत ना, इतकी खुसखुशीत होणार आणि तुमच्या घरी जर छोटी मुलं असतील ना तर ते तुम्हाला नक्कीच म्हणतील की मम्मी पुन्हा बनव, पुन्हा बनव. इतकं टेस्टी आणि मस्त आपली ही रेसिपी तयार होणार आहे. आणि अशी गुलाबाच्या फुलांची रेसिपी तुम्ही या आजपर्यंत कधी बघितली का मला कमेंट करून नक्की सांगा हां. तर या गुलाबाच्या फुलांच्या बाबतीतली मी तुम्हाला एक आठवण सांगते. हे जे गुलाबाची फुलं बनवण्याची आयडिया मला कुठून मिळाली, आमच्या लहानपणी ना, लहानपणी म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये शिकत असताना पुटिंग पावडरमध्ये, अ, फेविकॉल टाकायचो आणि कोणताही कलर, आणि त्याची अशी छान अशी फुलं बनवायचो आणि मग, अ, कोणत्या पण फ्लावर पॉटला वगैरे असं चिपकवायचो. खूप आकर्षक दिसायची आणि मला त्यातूनच ही आयडिया सुचली. चला म्हटलं आपल्या सर्व मैत्रिणीसोबत, आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत हे गुलाबाच्या फुलांची रेसिपीसुद्धा शेअर करावा आणि लक्ष्मीपूजनाच्या ताटा आपलं थोडंसं सजवावं गुलाबाची फुलं ठेवून, हो की नाही? तर मी तर बनवलेली आहेत ही गुलाबाची फुलं. आणि आता तुम्ही म्हणाल की बापरे काय किचकट काम सांगत आहे, तर अजिबात नाही मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते की प-, काम कसं पटकन करायचं. तर हे बघा, पीठ छान मळून नाही का आपल्याला अर्धा ते एक तास झाकून ठेवायचं, म्हणजे हा जो रवा आहे ना छान असा फुलेल आणि सॉफ्ट होईल. आणि आता पुन्हा एक गोष्ट, यामध्ये दूध आहे ना खूप जास्त असं टाकायचं नाहीये, लागतं लागतं टाकायचं. हा जो गोळा एका ठिकाणी असा जमा झाला पाहिजे इतपत आपल्याला दूध टाकायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, मी पुन्हा सांगते तुम्हाला, पाण्याचा वापर नाही करायचा आहे, दुधानेच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं. तर यामध्ये मला साधारणतः मी जो कप सांगितला होता सुरुवातीला त्या कपाने मला साधारणतः अर्धा कप दूध इथे लागलेलं आहे हे सर्व मिक्स करण्याकरिता. आणि मी अर्धा एक तास हे छान असं, अ, साईडला झाकून सुद्धा ठेवलं, म्हणजे रवा आपला छान असा फुललेला आहे आणि सॉफ्ट झालेला आहे. आता एक छोटा गोळा घेतला मी आणि याला कोरडं पीठ वगैरे अजिबात लावायचं नाही हं. हातावर छान असा गोळा घेऊन याचा मऊसूद गोळा असा तयार करायचा, गोल गोल हाताने फिरवून. हे बघा तुम्ही बघू शकता. आता पोळपाटाला थोडंसं असं तेल लावा किंवा तूप लावा. आता मी तुम्हाला पुन्हा एक गोष्ट सांगते, तुम्हाला पोळपाटावर हे, ही जी पोळी आहे ना लाटायला कठीण जात असेल तर तुम्ही प्लॅस्टिकला तेल लावा आणि त्या प्लॅस्टिकच्या मधोमध ठेवून तुम्ही ही पोळी लाटून घेऊ शकता. आता बरं पुन्हा एक सांगते गोष्ट की ही पोळी जी आहे ना आपली, आपण जी लाटत आहोत, सारखी सारखी तीन वेळा उचलून अशी फिरवायची नाही आहे, पोळपाट आपल्याला फिरवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि ही अलगद अशी पोळी अशी लाटत जायचं. हे बघा आता ही पोळी थोडी थोडी साईडनी तुटेल, कारण तूप आहे, रवा आहे, त्यामुळे ऑफकोर्स ही थोडीशी तुटेल फाटेल, पण काही हरकत नाही आहे. अशा प्रकारे पातळ पोळी लाटून घ्यायची. हे बघा आता माझ्याकडे एका असं झाकण आहे छोटंसं, एवढंच आपल्याला झाकण घ्यायचं आहे. तर या झाकणाने मी छोट्या छोट्या अशा पुऱ्या लाटून घेत आहे, जशा आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या असतात ना त्या प्रकारे. हे बघा असं कट करून घ्यायचं. हे बघा, आणि साईडच्या कडा वगैरे काढून घ्यायच्या. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, मी तुम्हाला सांगते की कसं पटपट करायचं. आता बघा तुम्ही म्हणाल की बापरे किती किचकट काम आहे, तर नाही, आपल्याकडे छोटी मुलं असतील ना त्यांना सुद्धा तुम्ही अशा प्रकारे हे कट करायला सांगितली ना तर ते आवडीने करतील. मी तर माझ्या मुलांनाच सांगितलं आणि पटापटा त्यांनी मला अशा पुऱ्या करून दिल्या. आता अशा पुऱ्या आपण तयार करून घ्यायच्या. आता गुलाबाचं फूल कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. हे बघा एक पुरी अशी उचलायची आणि याला असं हे बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं फोल्ड करून घ्यायचं. हे बघा मस्त असं झालं. आणि एका हातामध्ये हे पकडून ठेवायचं आणि दुसरी पुरी घ्यायची आणि खालून असं हे बघा गुलाबाची पाकळी आपण तयार करत जायची. आणि हे, हे पीठ जे आहे ना खालून आरामात चिपकतं. आता तुम्ही म्हणाल की ह्या पाकळ्या तेलामध्ये तळताना फुलतील, फुटतील, तुटतील, असं अजिबात होणार नाहीये. खालून थोडं एका हाताने पकडत जायचं आणि दुसरी पाकळी अशी हे बघा सेट करत जायचं. इतकं सुंदर आणि ब्युटिफुल आपलं इथे गुलाबाचं फूल तयार होणार आहे ना मैत्रिणींनो, तुम्हाला पाहूनच इतकं सुंदर म्हणजे वाटेल आणि लगेच तुम्ही पाहिल्या पाहिल्याबरोबरच ही रेसिपी नक्की बनवणार गॅरंटीने. आता तुमचं लक्ष्मीपूजनाचं जे ताट आहे ना फराळाचं, खूप आकर्षक दिसणार आहे या गुलाबाच्या फुलांनी. आणि खूप जास्त नाही बनवायचं, मोजक्या प्रमाणामध्ये बनवायचं. आणि एकदा तुम्हाला तुमचा हात बसेल ना तर तुमचे पटपट गुलाबाचे फुलं तयार होतील, खूप वेळ लागणार नाही. मी तर खूप पटपट फास्टमध्ये तयार केलं. आता मी तुम्हाला स्लो मोशनमध्ये दाखवत आहे समजावं म्हणून. हे बघा अशी पाकळी वरून सेट करत जायची आणि खालून अलगद हाताने एका हाताने असं पकडून ठेवायचं. बघा एका हातामध्ये पकडून ठेवायचं आणि दुसऱ्या हाताने असं ही पाकळी अशी सेट करत जायची. हे बघा मस्त आपलं किती आकर्षक सुंदर गुलाबाचं फूल तयार झालंय की नाही. आणि आपण इथे केसरचं दूध टाकल्यामुळे कलर थोडा पिवळसर कलर आलेला आहे.
हे बघा, आपलं गुलाबाचं फूल इथे तयार झालेलं आहे. आता तुम्ही हे गुलाबाचं फूल आहे ना छोटं सुद्धा ठेवू शकता किंवा मग मोठं सुद्धा ठेवू शकता तुमच्या इच्छेनुसार. आणि हे बघा, खालून असं सेट करत जायचं म्हणजे चिपकवत जायचं. आता मी तुम्हाला सांगते बघा, हाताने अलगद हाताने थोडंसं असं दाबायचं म्हणजे सर्व पाकळ्या एकमेकाला अशा छान चिपकतील. आता पुन्हा सांगते, खालून जे आहे ना आपण चाकूने कट करून घ्यायचं. कट नाही केलं तरी चालतं, पण मी कट करत आहे म्हणजे आपलं गुलाबाचं फूल आहे ना छान असं बसेल सुद्धा. जसा समोसा आपण असं ठेवतो ना प्लेटवर तर कसा छान बसतो, त्याप्रमाणे आपलं गुलाबाचं फूल सुद्धा असं छान असं ठेवता येईल आपल्याला प्लेटमध्ये. त्यासाठी मी खालून असं कट करत आहे. बघा, हा जो मोठा भाग आहे ना कट करून घ्यायचा खालचा. हे बघा, चाकूने मी अलगद असा कट करून घेत आहे. हे बघा, तर बघा अशा प्रकारे आपण ही गुलाबाची फुलं तयार करून घ्यायची. हे बघा, तर कुणा कुणाला आवडलं हे गुलाबाचं फूल मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, परफेक्ट गुलाबाचं फूल इथे तयार झालेलं आहे. हे बघा, सर्व फुलं मी तयार करून घेतली पटापटा. हे बघा, आणि तेल सुद्धा गरम झालेलं आहे मस्त. ही फुलं जी आहे ना तुम्ही तेलामध्ये किंवा तुपामध्ये सुद्धा तळू शकता. तुपामध्ये तळलं तर आणखीनच छान खमंग लागतील. तेल छान गरम करून घ्यायचं. आता पुन्हा एक गोष्ट सांगते की तेल थोडं जास्त घ्यायचं म्हणजे हे फूल पूर्ण असं तेलामध्ये बुडलं पाहिजे. आणि गॅसची फ्लेम मी ठेवलेली आहे मीडियम. आणि फुलं तळण्याआधी पूर्ण छान असं कडकडीत गरम करून घेतलं आणि झाऱ्याने वरून तेल टाकायचं. याला टाकल्याबरोबर पलटवायचं नाही आणि चमचा वगैरे लावायचं नाही, नाहीतर मग तुमच्या पाकळ्या तुटतील आणि तुम्ही म्हणाल की ताईने आम्हाला बरोबर सांगितलं नाही. त्यामुळे चमचा अगोदरच लावायचा नाही. याला थोडं सेट होऊ द्या, थोडं तळू द्या. त्यानंतर मग आपण ही थोडीशी अलगद हाताने पलटवायची. त्या अगोदर वरून थोडंसं झाऱ्याने तेल टाकायचं. हे बघा, आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, हाय नाही ठेवायची आणि कमी पण नाही ठेवायची. कमी ठेवली तर खूप मग तेलकट होतील आणि खूप जास्त ठेवलं तर मग ही खालून जळून जातील आणि वरून तशीच राहतील. हे बघा, मस्त छान अशी गुलाबाची फुलं तळून तयार आहेत. तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा आणि येत्या दिवाळीला तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि एकदा केल्यानंतर खूप इझी आहे, खूप काही हार्ड नाही आहे. तर हे बघा, आपली गुलाबाची फुलं मस्त अशी छान इथे तळून रेडी होत आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आपल्याला.
आणि हे बघा, मस्त अशी गुलाबाची फुलं तयार झालेली आहे. अजिबात याची पाकळी वगैरे तुटणार वगैरे नाही, तुम्हाला असं वाटत असेल अजिबात तुटणार नाही आणि खूप खुसखुशीत होतात ते फुलं. ही तळल्यानंतर थोडी थंड होऊ द्यायची, त्यानंतर हवा बंद डब्यामध्ये ठेवायची. हे बघा, मस्त अशी आकर्षक गुलाबाची फुलं तयार झालेली आहेत. आवडली का तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा हं आठवणीने, आणि शेअरसुद्धा करा तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत, आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर नसेल तर ल सबस्क्राईब करा. Marathi kitchen with Manisha. Bye bye, take care, have a nice day.